कार्याध्यक्ष ग्राहक मंच डॉक्टर उमाकांत पाटील, अध्यक्ष जिल्हा ग्राहक मंच, आपल्या कार्यालयाचे नायब तहसीलदार श्री कुंभार साहेब, शिवदे मॅडम, उपस्थित सर्व ग्राहक बंधू, दुकानदार बंधू. आज आपण 24 डिसेंबर हा ग्राहक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलेलो आहे. 24 डिसेंबर 1986 रोजी भारतात ग्राहक संरक्षण कायदा लागू झाला. त्याच्या प्रित्यर्थ आपण 24 डिसेंबर हा ग्राहक दिन म्हणून साजरा करतो. यंदाच्या ग्राहक दिनाची थीम केंद्र शासनाने "Efficient and speedy disposal through digital justice", म्हणजेच डिजिटल न्यायाद्वारे कार्यक्षम व जलद तक्रार निवारण ही ठेवलेली आहे. आजचं युग आपण बघतो, आजचं युग हे डिजिटल युग झालेलं आहे. आधी या कायद्यामध्ये डिजिटल तक्रारीबाबत कोणतीही तरतूद नव्हती, परंतु आता डिजिटल फ्रॉड खूप प्रमाणात वाढलेले आहे. त्यामुळे शासनाने त्याला कायद्यात रूपांतर केलेलं आहे. आजच्या डिजिटल युगामध्ये आपण ऑनलाईन खरेदी करतो, UPI द्वारे पेमेंट करतो, ई कॉमर्स वेबसाईटचा वापर करून भरपूर वस्तू खरेदी करतो. पण हे करत असताना आपल्याला एक जाणवते, याच्यात आपली फसवणूक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. आपण वस्तू मागवतो ऑनलाईन, फ्लिपकार्ट, अमेझॉन अशा वेबसाईटून जेव्हा मागवतो, आपण मोबाईल मागितला, कधी कधी आपण भरपूर व्हिडिओ पाहतो, त्याच्यामध्ये काही वीज आली, काही ऍपल आले, सफरचंद आले, कोणी ऍपलचा मोबाईल मागितला मागे, आपण एक न्यूज वाचली होती, त्याच्यामध्ये फक्त ऍपल पाठवला, कोणी सफरचंद पाठवला, अशा फसवणूक होतात. ते थांबवण्यासाठी शासनाने त्यासाठी डिजिटल न्याय कसा द्यायचा यासाठी एक वेब तयार केलं, ई दाखिल पोर्टल. तुम्हाला कुठे न्यायालयात जाण्याची आवश्यकता नाही, कुठेच जाण्याची आवश्यकता नाही. आपण घरी बसल्या बसल्या ई दाखिल या पोर्टलवर जाऊन तुम्ही त्याचा केस दर्ज करू शकता. त्याच्यामधून तुम्ही ती केस दाखल केली तेव्हापासून त्याचा निकाल लागेपर्यंत तुम्ही तुमच्या घरात बसल्या मोबाईलवर सर्व बघू शकता. पण त्यासाठी तुम्हाला काय आवश्यक आहे? तुम्ही खरेदी केलेल्या वस्तूचं बिल. आपण कोणतीही वस्तू कधी खरेदी करतो त्याचं बिल आवश्यक आहे, तेव्हाच तुम्ही त्याचा न्याय मागू शकता. या कायद्यानुसार आपल्याला हेल्पलाईन नंबर आहे 1915, यावर आपण तक्रार नोंदवू शकतो. तसेच edakhil.nic.in या पोर्टलवर जाऊन सुद्धा आपण आपली तक्रार नोंदवू शकतो. ग्राहक कायद्याने आपल्याला कोणकोणते हक्क दिलेले आहेत? तर 6 हक्क दिलेले आहेत. सुरक्षतेचा हक्क, माहितीचा हक्क, निवडीचा हक्क, तक्रार निवारणाचा हक्क, ग्राहक शिक्षणाचा हक्क या कायद्याने आपल्याला दिलेले आहेत. कोणती वस्तू निवडायचा कोणताही आपल्याला दुकानदार आपल्याला जबरदस्ती करू शकत नाही की तुम्ही ही वस्तू घ्याच म्हणून. तर आपल्याला हक्क आहे, मला आवडली तरच मी घेईन. तर तुम्हाला त्या वस्तूबद्दल विचारण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्याचं बार्गेनिंग सुद्धा करू शकता. तो MRPच्या किंमत जरी MRP असेल तर तुम्ही त्याच्यापेक्षा कमी मागू शकता, हा तुमचा हक्क आहे. आजच्या ग्राहक दिनाचा एकच संकल्प करूया, ग्राहक दिन किती साजरा केला तरी त्याला अर्थ नाही. जोपर्यंत ग्राहक सजग जागरूक होणार नाही तोपर्यंत या ग्राहक दिनाला अर्थ राहणार नाही. तरी सर्वांनी जागरूक ग्राहक हाच सक्षम राष्ट्राचा कणा आहे. तरी सर्वांनी एकच हे करू की जागरूक नागरिक बनून आपण सर्व व्यवहार करू. एवढे बोलून माझे शब्द संपवतो.